श्री स्वामी समर्थ. आषाढ दर्शदीप अमावस्या आणि म्हणजेच दिव्यांची अमावस्या. संध्याकाळी दिव्यासमोर दिवा लावून शुभम करोती कल्याणम म्हणून घरातील वडीलधाऱ्यांना नमस्कार करणे हा संस्कार पिढ्यानपिढ्या चालत आला आहे. आता आधुनिक जगात विजेच्या दिव्यांचे हजारो प्रकार असतानाही आपण देवासमोर मात्र तेल किंवा तुपाचाच दिवा लावतो, कारण त्याचा सात्विक प्रकाश अंधार दूर करतो आणि नजरेलाही सुखद आणि पवित्र वाटतो. दिवा म्हणजे मांगल्याचे प्रतीक आहे. दीप अमावस्या म्हणजे आषाढ अमावस्या होय. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. भरपूर पाऊस व अंधारून येणे हे तर श्रावणाचे वैशिष्ट्यच आहे. घरातील इकडे तिकडे ठेवलेले धुळीने माखलेले दिवे, समया, निरांजने, लामण दिवे या सर्वांना एकत्र करून घासून पुसून लख्ख करून ठेवण्याचा हा दिवस असतो. या दिवशी घरातील सर्व दिवे चकचकीत करून पाटावर मांडून ठेवावेत. पाटाभोवती सुरेख रांगोळी रेखाटावी. फुलांची आरास करावी. सर्व दिव्यांमध्ये तेलवात घालून प्रज्वलित करावे. कणकेचे गोड दिवे म्हणजेच उकडलेले दिवे देखील या दिवशी बनवतात. ओल्या मातीचे दिवेही बनवून पूजेत मांडतात. या सर्वांची हळद, कुंकू, पिवळी फुले, दुर्वा, अक्षदा वाहून मनोभावे पूजा केली जाते आणि गोडधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. यावेळी खालील मंत्राने दिव्याची प्रार्थना करावी. दीप सूर्याग्नी रूपस्त्वं तेजस तेज उत्तमं गृहाणं मत्कृतां पूजा सर्व कामप्रदो भवा. अर्थ, हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम देखील आहेस. माझे पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. या दिवशी आपल्या घरातील लहान मुलांचे औक्षण करावे. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्व आहे. प्राणालाही प्राणज्योत म्हटले जाते. घरातील इडापिडा टाळून, अज्ञान, रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा करावी, हेच आपली संस्कृती सांगते. काही ठिकाणी या दिवशी पितृतर्पण देखील करतात. आपल्या पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य देखील काही ठिकाणी दाखवतात. पितरांना संतुष्ट करण्यासाठी अर्पण करण्याचा विधी म्हणजे पितृतर्पण. अमावस्येला हा विधी केल्याने पितरांना मुक्ती मिळते आणि ते पुढील पिढीला आशीर्वाद देतात असे मानले जाते. घरातील इडापिडा टाळून, अज्ञान, रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा करावी, हेच आपली संस्कृती सांगते.